सन्मान्य अध्यक्ष
आमच्या शाळेत जास्त हायटेड आहेत.
आदरणीय धकातेताई,
अरे बोध्यान हायटेड आहेत जास्त.
इथे उपस्थित Dhakate sir, Gajendra Gajbe sir, Tembhurne sir, आमचे मित्र सुभाषराव बावनकुळे सर, आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आमचे मित्र आदरणीय Harichandra Lade sir, Lade madam, Mule sir,
Okay okay, बरोबर आहे, बरोबर आहे.
Nagarkar sir, या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय सय्यद सर, अक्षरवन प्रकाशनाच्या प्रमुख प्रकाशिका अक्षरा खोब्रागडे आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र आणि दिनांक पंधरा आणि सोळा नोव्हेंबरला लाखनीमध्ये होत असलेल्या होणार असलेल्या ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय कुमार निंबेकर सर, या विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद आणि या शाळेतून सेवानिवृत्त झालेले परंतु या शाळेशी ज्यांची नाळ जुळलेली आहे असे सर्व माजी शिक्षकवृंद, या शाळेचे विद्यार्थी आणि गावातील बंधू आणि भगिनींनो, मला वाटलं नव्हतं माझी सुरुवातीलाच बॅटिंग सुरू होऊन जाईल. मला वाटलं बॅटिंग करणारे कोणी असतील आणि मी नंतर मग जेव्हा केव्हा तरी माझा नंबर लागेल. मित्रांनो, हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. म्हणून या कार्यक्रमाला प्राध्यापक अनिल कान्हेकर सर आलेत, अनिल मेश्राम सर आलेत, युवराज खोब्रागडे सर आलेत, फुल्लुके सर आलेत आणि या मंचावरील ही सर्व मान्यवर मंडळी आलीत. या कार्यक्रमाचं मोठं गांभीर्य असतं आयुष्यामध्ये. विद्यार्थ्यांचे मी मघापासून चेहरे पाहतोय. विद्यार्थी थोडेसे जाणकार आहेत, फारच बारीक विद्यार्थी नाही आहेत, म्हणजे लहान विद्यार्थी नाही आहेत. कदाचित यांना चुणूक लागली असेल की लाडे सर आज आम्हाला दिसतायत शाळेमध्ये, उद्यापासून कदाचित दिसणार नाही.
मला पहिलेच माझं.
म्हणजे मोठ्या विद्यार्थ्यांना कळलं, पण लहान विद्यार्थ्यांनाही आजकाल लवकर कळतं. परंतु असं समजूनही सरांचं जे व्यक्तिमत्व आहे, बत्तीस वर्षाची त्यांची जी सेवा आहे आणि ही इमारत व्हायची होती, जुन्या वास्तूमध्ये ही शाळा सुरू होती, तेव्हापासून त्या वास्तूच्या सिमेंटमध्ये, विटेमध्ये आणि एकूणच त्या इमारतीच्या रोमारोमात, त्या इमारतीच्या रंध्रारंध्रात आणि त्या इमारतीच्या हृदयात, काळजामध्ये आदरणीय हरिश्चंद्र लाडे सर यांची प्रतिमा आहे,
नाव बरोबर म्हणून
यांचा ठेवा आहे, यांचे संस्कार आहे.
हरिश्चंद्र हरिचंद्र
म्हणजे असं होतं की एखाद्या माणसामुळे एखादं गाव ओळखलं जातं, गावामुळे माणसं ओळखली जावीत, माणसांमुळे गाव ओळखलं जावं, एखाद्या शिक्षकामुळे ती शाळा ओळखली जावी, असं जेव्हा घडतं की नाही त्यावेळेस त्या माणसाचं किती मोठं योगदान असतं त्याची पावती मिळते. हरिश्चंद्र लाडे सर जरी उद्यापासून या शाळेत येणार नाहीत लौकिक अर्थानं, शारीरिक अर्थानं, पण त्यांचं मन मात्र शाळेत कुठेतरी राहणार आहे, कानाकोपऱ्यात त्यांचं मन असणार आहे. कारण एखादा हाडाचा शिक्षक असतो ना, तर हा हाडाचा शिक्षक सेवानिवृत्तीनंतर सुद्धा शिक्षकच असतो. तो समाजात त्या आपल्या पेशाचं काम करत असतो आणि जेव्हा जेव्हा त्याला कुठे संधी मिळेल तेव्हा तो आपला शिक्षकी पेशा सोडत नाही. म्हणजे एखाद्या सर्कशीच्या बाहेर एखादा आजारी हत्ती बाहेर बांधून ठेवला असेल आजारपणामुळे, आणि ज्यावेळेस सर्कस सुरू होते त्या सर्कशीमधली आतमधली जी काही संगीत रचना असते त्याचा आवाज ज्यावेळेस बाहेर जातो त्या हत्यापर्यंत पोहोचतो, बांधलेल्या हत्यापर्यंत, तर तो बाहेरचा हत्ती तिथल्या तिथेच आपली कवायत करत असतो.
हरिश्चंद्र लाडे अशीच कवायत करणार आहे. आणि मगाशी आमचे संजय कुमार बोलता बोलता बोलले की चाळीस वर्षाची सेवा झाली, बत्तीस वर्षाची सेवा झाली, परंतु आठ वर्ष ते अजून याच मातीत रुजणार आहे. म्हणजे मी त्यांना आग्रह करेन, कारण हाडाचा शिक्षक असा चार भिंतीच्या आत चौकटीत थांबतच नाही, त्याचे पाय त्याला थांबू देत नाही, त्याचं अंतःकरण, त्याचं काळीज त्याला थांबू देत नाही, तो बाहेर धडपड करत राहतो. आठ वर्ष त्यांनी ही धडपड करावी. आणि जेव्हा जेव्हा आदरणीय आरती धकाते मॅडम असोत किंवा आमचे धकाते साहेब असोत किंवा आमचे सय्यद सर असोत किंवा आपण असू, पोरांनो, तुम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल की सर आता आले पाहिजेत आणि एखादं प्रवचन त्यांनी दिलं पाहिजे किंवा एखादा तास दिला पाहिजे, तास घेतला पाहिजे, तर मी त्यांना विनंती करेन की ही जी नाळ जुळलेली आहे ती आपण कायम ठेवली पाहिजे. कारण मुलांच्या समोर जाऊन प्रेझेंटेशन करणं, मुलांना घडवणं यापेक्षा कुठलंच मोठं काम नाही आहे आयुष्यामध्ये. आणि सरांचा स्वभाव असा आहे की ते एका जागेवर रमणारे नाही. लालबहादूर शास्त्रींबद्दल लोक बोलायचे, मूर्ती छोटी कीर्ती मोठी. पर्सनॅलिटी किंवा व्यक्तिमत्व हे त्या व्यक्तीच्या उंचीवर अवलंबून नसतं, शारीरिक उंचीवर. त्याच्या एकूणच जी काही पर्सनॅलिटी असते, बाह्य पर्सनॅलिटी ज्याला आम्ही म्हणतो, त्याच्यावर पर्सनॅलिटी अवलंबूनच नसते. तर जो माणूस सतत ज्याला असं वाटत राहतं की मी केवळ या शाळेचा शिक्षक नाही आहे, मी या समाजाचा शिक्षक आहे, मी या देशाचा शिक्षक आहे. कारण शिक्षकाला ही पिढी घडवायची असते आणि ही पिढी जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत देश घडूच शकत नाही. कारण हा पाया असतो या देशाच्या व्यवस्थेचा. म्हणून हा पाया रचणं, त्याच्यावर संस्कार करणं ही अत्यंत तारेवरची कसरत असते. बदलत्या काळानुसार शिक्षक बदलतात, माणूस बदलतो, पण लाडे सर बदललेले मला कधीच दिसले नाही. जो खरा शिक्षक असतो तो बदलत नाही, त्याला पुरस्काराची गरजच नसते. सर इथून ज्यावेळेस बाहेर पडतील आणि पोरांच्या डोळ्यात ज्यावेळेस अश्रू उभे राहतील, त्यापेक्षा मोठा पुरस्कार असूच शकत नाही शिक्षकाला.
मी समाजाचं देणं लागतो ही भूमिका आधीपासूनच सरांच्या अंतःकरणात रुजलेली आहे. म्हणजे शिकवणं झालं, आपल्या घरी जायचं आणि बायका लेकरात खुश राहायचं, हा अशातला शिक्षक हरिश्चंद्र लाडे नाहीये. अहोरात्र चोवीस तास बाहेर पडणारा, घराच्या बाहेर पडणारा आणि समाजाला शिकवण्याचं काम करणारा, समाजाला घडवणारा असा हा शिक्षक हरिश्चंद्र लाडे सर आहे. त्यांच्या पाठीशी, त्यांच्या सोबत आमच्या वहिनी आयुष्यभर राहिल्या,
रेकॉर्डिंग करणं.
पुढेही राहणार आहेत. म्हणजे एक चालतं बोलतं ज्याला विद्यापीठ आपण म्हणू की नाही, म्हणजे ज्ञानाच्या कक्षा कशा वाढवायच्या, ज्ञानाची खोली किती वाढवायची, ज्ञानाचा विस्तार कसा करायचा आणि ज्ञानाच्या या फांद्यांना असं कसं विस्तारित करत जायचं आणि त्याचं कसं वटवृक्ष करत जायचं, हे करणं हे काही सोपं काम नसतं, हे भारी काम असतं आणि हे सर्वांना जमत नाही.
लाईट.
आणि माझा जेव्हा सरांपासून सरांशी परिचय झाला, जेव्हापासून परिचय झाला तेव्हापासून पाहतोय की सर कधी धुक्यामध्ये घर नाही बांधत, धुक्यामध्ये स्वप्न नाही पाहत, कारण धुक्याला जास्त काळाचं अस्तित्व नसतं. ते असं मजबूत काहीतरी स्वप्न पाहतात की त्यांची स्वप्न ही पुढल्या काळामध्ये येणाऱ्या पिढीला
मी आता आज व्यस्त आहे, उद्या भेटतो तुम्हाला. आज कार्यक्रमात व्यस्त आहे, उद्या भेटू, उद्या उद्या.
फायद्याची होतील असं त्यांचं एक स्वप्न असतं.
रात्री रात्री फोन करतो, आता पाहिजे.
मला वाटतं लाईन जात नाही, काहीतरी कनेक्टिव्हिटी जरा डिस्कनेक्ट होते,
हम्म.
तुटते, पहा जरा ती. आणि त्यांना हे सुद्धा माहिती आहे
ब्लूटूथ आला आहे.
की इंसान की ख्वाहिशों की कोई इंतहा नहीं, इंसान की ख्वाहिशों की कोई इंतहा नहीं, दो गज जमी भी चाहिए दो गज कफन के बाद.
चालेल ना सर, पाच वाजले तरी पण. व्हॉट्सअपवरती आधी करा. नाही नाही, पहिले व्हॉट्सअपवर करा, तुम्ही आहे.
असं सरांचं व्यक्तिमत्व मला जाणवलं.
फोन पे नाही करता येत?
म्हणजे मी जे आज काही बोलतोय ते त्यांच्याशी असलेल्या परिचयातून, त्यांच्याशी असलेल्या निगडीतून, त्यांच्याशी असलेल्या जवळीकतेतून आणि त्यांनी आयुष्यभर एक शजर प्यार का ऐसा भी लगाया जाए, एक शजर प्यार का ऐसा भी लगाया जाए, जिनका हमसाये के घर में भी साया जाए, जिनका हमसाये के घर में भी साया जाए.
तुम्ही ठेवल्या ना फोन पे केलं तर बरं होईल.
असं एखादं प्रेमाचं रोपटं लावायचं, असं एखादं प्रेमाचं झाड लावायचं की ज्याची सावली शेजारच्या घरी पडली पाहिजे. असा जो दृष्टिकोन असतो ना, हा दृष्टिकोन अत्यंत महत्वाचा असा दृष्टिकोन असतो. मित्रो, अगदी दोन तीन मिनिटांमध्येच मी उरकवून टाकतो, कारण बाकीची मंडळी बोलणार आहेत. परंतु माझ्याकडे जरा जास्त जबाबदारी अशी आहे की हा जो ग्रंथ आहे याचं निर्माण कार्य माझ्या हातून घडलं, त्याच्यामुळे मी आयुष्यभर सरांच्या सोबत राहिलो आणि या निर्मितीमध्येही सरांनी माझ्यावर मोठी जबाबदारी दिली. माझ्याकडे काही माझी नेहमीची कामं असतात, पण तरी सुद्धा सरांनी मला सांगितलं आणि मी त्यांना विनंती करू दिली नाही, त्यांना आग्रह करू दिला नाही. प्रेमाची माणसं असतात ना, त्यांना आग्रह नाही करू द्यायचा, त्यांना फक्त सांगू द्यायचं की सर तुम्हाला हे काम करायचं आहे, किंवा त्यांनी म्हणायचं की सर तुम्हाला हे काम करायचंच आहे. त्याच्यात प्रेम असतं, त्याच्यात जिव्हाळा असतो, त्याच्यात आपुलकी असते, स्नेहभाव असतो. हाच तर मिळत नाही विकत. आयुष्यामध्ये की नाही कितीतरी पैसेवाले लोक असतात पण फार दुःखी आहेत, कारण त्यांना प्रेम विकतच घेता येत नाही. आणि ज्या वेळेस त्याला असं वाटतं की माझ्याकडे एवढा पैसा आहे पण प्रेम नाहीये, किती कंगालपणा असतो त्यावेळेस माणसाचं. मित्रांनो, जीवन जगण्यासाठी आपल्या काही मूलभूत गरजा असतात. मला वाटते मागच्या वेळेस मी तुमच्या शाळेत आलो होतो त्यावेळेस कदाचित सांगितलं असेल. अनेक लोक असं म्हणतात की अन्न वस्त्र निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, पण मी असं म्हणेन की अन्न वस्त्र निवारा याशिवाय आणखी एक महत्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे दृष्टिकोन. ज्याच्याजवळ दृष्टिकोन आहे जगण्याचा, ज्याच्याजवळ दृष्टी आहे जगण्याची, तोच उत्तम पद्धतीनं जगू शकतो आणि जगून झाल्यानंतर त्याचं नाव होऊ शकतं जगामध्ये. हा दृष्टिकोन हरिश्चंद्र लाडे सर यांच्याजवळ आहे. आम्ही शाळेत त्रिकोण शिकवतो, विशाल कोन शिकवतो, काटकोन शिकवतो, दृष्टिकोनही आम्ही शिकवला पाहिजे, कारण हा दृष्टिकोनच माणसाचं जीवन उन्नत करतो. माणसाच्या जीवनाला उन्नयन करण्याचं काम हा दृष्टिकोन करतो. म्हणून सरांचं व्यक्तिमत्व ज्या ज्या अंगानं आपण पाहतो त्या त्या अंगानं आपल्याला असं जाणवतं की नाही, या माणसाजवळ स्वतंत्र प्रतिभा होती, या माणसाजवळ स्वतंत्र दृष्टिकोन आहे. हा कुणाचं सांगतो, कुणी सांगतो म्हणून ऐकत नाही, हा स्वतः स्वयंभू आहे. स्वयंभू माणूस केव्हा होतो? ज्यावेळेस त्याच्याजवळ स्वतःचा दृष्टिकोन असतो त्यावेळेस माणूस स्वयंभू होतो. आणि स्वयंभू माणूसच या जगात काहीतरी स्वतंत्र आपला ठेवा ठेवू शकतो. तर मी सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना
सायलेंट करा ना.
त्यांचं अभिनंदनही करतो. मित्रांनो, मी हे सगळं सांगत असताना
हं.
आ, माणसं कशी आपल्या माणसांपासून दूर जाऊ लागलेली आहेत, अशा भयानक काळातून आपण जात आहोत.
फोन कोणाचा होता? माहित नाही.
मी आता जो संदर्भ तुम्हाला सांगत होतो की आजच्या काळामध्ये, आजच्या धकाधकीच्या काळामध्ये माणसं जुळणं फार महत्वाचं आहे. आज कोणाजवळ वेळ नाहीये, पण एवढी या पालंदूर मधली मंडळी नागपूरपासून टेंभुर्णे सर आले, कुठल्या कुठून लोक आले, का येतात? ही माणसाला जोडून ठेवण्याची क्षमता लाडे सरांकडे होती, आहे आणि पुढेही राहील. म्हणूनच ही सगळी माणसं, प्रेम करणारी माणसं, आपुलकी स्नेहभाव दाखवणारी माणसं आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आलेली आहे. आज इंसान के पास ईमेल है, आज इंसान के पास ईमेल है, लेकिन किसी का किसी से कोई मेल नहीं है. अशा भयानक काळातून आपण जात आहोत. म्हणजे इतका भयानक काळ आहे की माणूस इतकी झपाटल्यागत एकमेकांपासून तुटायला लागलेली आहे, घर तुटायला लागलेलं आहे. आधी संयुक्त कुटुंब होतं, आता विभक्त कुटुंब झालं. मगाशी आम्ही ऑफिसमध्ये बसल्यानंतर चर्चा करत होतो, याचे परिणाम आमच्या पोरांना भोगावे लागणार आहे. आणि अशाही काळामध्ये इतकी माणसं आज आपल्या प्रेमाखातर इथे उपस्थित झालीत. मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आज मित्रांनो, व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, इंस्टाग्राम आलं, ईमेल आलं, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आली, हे सगळी संवादाची साधनं आली, पण तरीही माणूस माणसांपासून दूर का जाऊ लागलेला आहे, याचं चिंतन आज आपण करूया. जाता जाता मी या ग्रंथांबद्दल, म्हणजे आता याचा संपादक असल्यामुळे अगदी दोन मिनिटांमध्ये समारोप करतोय. हे तुम्ही वाचलं पाहिजे पुस्तक, विशेषतः पोरांनी वाचलं पाहिजे. यासाठी वाचलं पाहिजे की तुम्ही हा निर्धार करा पोरांनो, तुम्हाला सांगतोय पोरांनो, की तुम्ही कुठे शिक्षक व्हाल एखाद्या ठिकाणी, आणि शिक्षक झाल्यानंतर आतापासूनच जर तुम्ही ठरवलं की मी शिक्षक होईन आणि ज्या दिवशी मी सेवानिवृत्त होईन त्या दिवशी माझाही असाच ग्रंथ निघाला पाहिजे.
असा तुम्ही जर निर्धार आज कोणी तुमच्यापैकी एखादा विद्यार्थी करत असेल तर मी असं म्हणेन की या कार्यक्रमाची ही फार मोठी उपलब्धी झाली, आपण यशस्वी झालो. कारण हा कार्यक्रम केवळ औपचारिकता म्हणूनही जरी असला परंतु या स्मरणिकेच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना प्रेरित करणारा असला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणारा असला पाहिजे. असं जर झालं तर या कार्यक्रमाचं फलित झालं असं मला या ठिकाणी वाटतं. सरांचा स्वभाव दोन ओळीत सांगताना मला असं वाटतं, ज्यांची हृदय झाडांची, ज्यांची हृदय झाडांची त्यांनाच फक्त फुलं येतात, ज्यांची हृदय झाडांची त्यांनाच फक्त फुलं येतात, तेच वाढतात, तेच वाढतात, प्रकाश पितात, तेच ऋतू झेलून घेतात. अशा ऋतू झेलून घेणाऱ्या आणि हृदयाची झाड असणाऱ्या हरिश्चंद्र लाडे सरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढील आयुष्य ते आता जसे शांत नव्हते, आता तर शांतच असणार नाही, कारण आता ते त्यांच्या वेळातून मुक्त झाले. तुम्हाला वेळ देतील सर, पण त्यांना जो ती जी बंधनं होती वेळेत यायची, एक शिस्त, म्हणजे शिस्त कशी असली पाहिजे. मी वेळेवर येणार होतोच, पण सरांचा फोन आला, सर वेळेवर त्याच्या आधीच या, म्हणजे वेळेच्याही आधी आपण गेलो पाहिजे. आणि माझ्या सवयीप्रमाणे आम्ही वेळेच्या आधीच आलो. ह्या सगळ्या गोष्टी यासाठी सांगायच्या की आपल्या पोरांनी या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत आणि एक चांगलं आदर्श व्यक्तिमत्व आमच्या पोरांमध्ये रुजलं पाहिजे. तर सरांना त्यांच्या भावी आयुष्याबद्दल खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आपण मला या ठिकाणी बोलावलं आणि माझ्या प्रकाशनाला एवढी मोठी जबाबदारी दिली. प्रकाशन असं सुरू करून टाकलं होतं, परंतु आता इतकं वाढलं ते की आता वेळ नाही आहे माझ्याकडे, इतकं काम या प्रकाशनाचं आहे. तर मी सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण बोलावलं त्याबद्दल धन्यवाद. सय्यद सरांना शुभेच्छा देतो आणि सय्यद सरांना आश्वस्त करू पाहतो की जेव्हा जेव्हा लाडे सरांची तुम्हाला मदत लागेल ते तुमच्या मदतीला धावून येतील. शाळेसाठी, शाळेप्रती त्यांच्या मनात खूप आदर आहे. वारंवार त्यांनी आपल्या आयुष्यात शाळेचा खूप उल्लेख केला. या शाळेंनी त्यांना घडवलं आणि त्यांच्यामुळे काही विद्यार्थी घडलेत. या पुस्तकातून तुम्हाला हे जाणवेल की विद्यार्थी लिहितात एवढ्या मोठ्या प्रमाणावर, म्हणजे विद्यार्थ्यांनी लिहावं आपल्या शिक्षकाबद्दल, यापेक्षा कुठला सत्कार पाहिजे हो, कुठला पुरस्कार पाहिजे.
हा पुस्तक हे पुस्तक हा लाडे सरांचा मोठा पुरस्कार आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. आपण मला ऐकून घेतलं, मी आपणालाही धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.